महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचं Genius Maths या चॅनलवर मनापासून स्वागत. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि हे चॅनल आपण सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आवडीचं बनवलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. कारण या चॅनलला आजच 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर मित्रांचं, विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि पालकांचं मनापासून धन्यवाद. विद्यार्थी मित्रो, आजचा पेपर आणि याची स्पष्टीकरणं आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही तुमचा सेट कोणताही असेल तर सुरुवातीला तुमच्या पेपरवर टिक करून घ्या आणि मग तुमचे गुण आपण चेक करू शकतात. आता आपण चर्चा करणार आहोत प्रत्येकाच्या मनातला प्रश्न की आजचा पेपर कसा होता आणि मेरिट काय असेल. तर नवोदय प्रवेश परीक्षा 2024 आणि या परीक्षेमध्ये मेरिट काय असेल याचा अभ्यास करण्यापूर्वी थोडं पेपरचं विश्लेषण करूयात. मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता या घटकाचे एकूण 40 प्रश्न आहेत आणि जर वर्षीप्रमाणे जर पाहिलं तर 40 पैकी 39 किंवा खूप झालं 38 याच्या खाली बुद्धिमत्ता येत नाही मेरिटचा विचार केला तर, बरोबर आहे. आउट ऑफ मार्क घेणारे पण विद्यार्थी आहेत, परंतु थोडं यावेळेस थोडी संदिग्धता आहे, एखादा बुद्धिमत्तेचा प्रश्न विद्यार्थ्यांचा चुकू शकतो. म्हणजेच बुद्धिमत्तेमध्ये मानसिक क्षमतेमध्ये हायेस्ट 39चा असेल. आपण अगोदर विषय वाईज विश्लेषण करणार आहोत. त्यानंतर गणिताचा विचार करूयात. गणिताचे 20 प्रश्न. गणिताचे 20 प्रश्न जर आपण बारकाईने पाहिले तर 16 प्रश्न बरेचसे 90% विद्यार्थी सोडवू शकतात, 15 ते 16 प्रश्नापर्यंत. परंतु पुढचे 5 प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांची बेसिक कॉन्सेप्टची क्षमता खूप मोठी असणं गरजेचं होतं, असे हे प्रश्न होते. आणि ओव्हरऑल जर विचार केला तर गणितामध्ये किमान 1 किंवा 2 चुका अगदी टॉपच्या विद्यार्थ्याच्या पण होणार आहेत. गणितामध्ये 1 किंवा 2 चुका अगदी टॉपच्या विद्यार्थ्याच्या पण होणार आहेत. म्हणजेच बुद्धिमत्ता टॉप 39, गणित टॉप 18. मराठीमध्ये जर पाहिलं आपण 20 पैकी एखादा प्रश्न चुकू शकतो, एखादा म्हणतोय फक्त मी, एकच टॉप विद्यार्थ्याचा किंवा मॅक्झिमम 2. तर ओव्हरऑल जर विचार केला टॉप विद्यार्थ्याचं बोलतोय मी सुरुवातीला, तर बुद्धिमत्तेमध्ये एक प्रश्न चुकेल, गणितामध्ये 2 आणि मानसिक क्षमतेमध्ये 1, गणितामध्ये 2 आणि मराठीमध्ये 1, म्हणजे किमान 4 प्रश्न तरी टॉप विद्यार्थ्याचे चुकणार आहेत. पहा मी काय म्हणतोय, ठीक आहे. आता यामध्ये एखादा खूपच चांगल्या पद्धतीने पेपर जर कव्हर केला असेल तर 3 चुकतील, परंतु आउट ऑफ 100 घेणं किंवा जवळपास 79 किंवा म्हणजे 78 प्रश्न असणं खूप मोठं आणि अगदी चातुर्याचं लक्षण असणार आहे. तरीही जे विद्यार्थी असतील त्यांचं खूप खूप अभिनंदन. जर आपल्या वर्गातील, आपल्या शाळेतील आणि महाराष्ट्रातील काही म्हणजे क्लासेसचे किंवा इतर कुठलेही विद्यार्थी जर 79 आणि 78 मार्कावर असतील तर ते आजच लागलेत हे निश्चित समजा.
मग आपल्याला विचार करायचा की मेरिट कुठपर्यंत येणार आहे. हे झालं टॉपच्या विद्यार्थ्यासाठी. म्हणजे पुन्हा एकदा मी सांगतो, तुमच्या विद्यार्थ्याचे 77 प्रश्न किंवा त्यापेक्षा जास्त बरोबर असतील, म्हणजेच 78 बरोबर आहेत, 79 बरोबर आहेत आणि 80 बरोबर आहेत, हे विद्यार्थी सिलेक्ट होतीलच 100%. यामध्ये काहीही अडचण नाही. कारण 77 जरी म्हटलं म्हणजे 77 पासून म्हणजे 76 बरोबर, 77च्या पुढे तरी त्यांचे 95% होतात. आणि म्हणून जर आपण जनरलचा विचार केला, जनरल मेरिट, जनरल सुरुवातीला पाहूया आपण, तर जनरल मेरिट हे 92.5 च्या पुढे असेल. काही जिल्ह्याचा विचार केला तर कदाचित 90 ते 92.5. ठीक आहे, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांचे जर 6 प्रश्न चुकले असतील तर चान्सेस असेल, 5 किंवा 6 यापेक्षा जास्त असेल तर चान्सेस राहणार नाहीत. जनरलसाठी बोलतोय आपण. ठीक आहे, आता हा झाला जनरलचा घटक. त्यानंतर आपण ओबीसी वर येऊयात. ओबीसी असेल तर फक्त एका मार्काचा फरक पडेल, खूप काही मोठा फरक पडणार नाही. म्हणजेच ओपन जनरल जर 92.5 असेल जनरल, तर ओबीसी कॅटेगरी हे 90 पर्यंत येतील, म्हणजेच 88 ते 90च्या दरम्यान. याच्यापेक्षा 2 प्लस 2 मायनस असा फॉर्म्युला लक्षात ठेवा. ठीक आहे, ST आणि SC. आता ST मध्ये तर विद्यार्थी संख्या खूपच कमी असते, तर STचं मेरिट कदाचित म्हणजे 80 पर्यंत असू शकतं. आणि SCचा जर विचार केला तर किमान 82.5च्या पुढचे विद्यार्थी SC मधून लागू शकतात. तर लक्षात ठेवा, जनरल 90 ते 92.5, OBC 87.50 ते 90 पर्यंत, SC 80 पर्यंत येऊ शकतं, सॉरी ST 80 पर्यंत येऊ शकतं आणि SC 82.5, 80 ते 82.5, 2 प्लस 2 जास्त, या पद्धतीनं हे मेरिट असेल. पुन्हा एकदा मी रिपीट करतोय, जनरलचं मेरिट 90 ते 92.5, OBC 87.50 ते 90, ST 80 ते 82.5 आणि SC 82.5, 80 ते 82.5 या पद्धतीनं. तर यामध्ये आता जिल्ह्यावाईज किंवा आणखी काही ठिकाणी सर्व प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर जागा तेवढ्याच आहेत, परंतु लोकसंख्येचा भाग महत्वाचा असतो. म्हणजे ज्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे तिथं अगदी एका एका मार्कावर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची संख्या दिसून येणार.
म्हणजे लोकसंख्या त्या प्रमाणात विद्यार्थी परीक्षेला बसलेले असणार आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी फक्त 80 विद्यार्थी निवडले जातात. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशी शंका आहे की ग्रामीण आणि शहरीमध्ये काय फरक पडेल. ठीक आहे, पहिल्यांदा आपल्या डोक्यातून हा कन्सेप्ट काढून टाका की ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग आहेत, असं अजिबात नाही. तर एक भाग आहे जनरल, तर तो जनरल म्हणजे काय, तो शहरातला पण असेल किंवा खेड्यातला पण असेल. ठीक आहे, तर खेड्यातला पण जनरलमध्ये जाऊ शकतो, शहरातला तर जनरलमध्येच राहणार. ठीक आहे, आणि ग्रामीण मधला पुन्हा ग्रामीणमध्ये असणारच आहे. तर या पद्धतीनं हे मेरिट असू शकतं. सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने पेपर सोडवले. तर आणखी एक महत्वाचं, बऱ्याच पालकांना असं वाटतं की माझा विद्यार्थी लागला नाही, मला यश मिळालं नाही. अजिबात असा विचार करू नका. तुमचा विद्यार्थी लागला नाही याचं कारण असं आहे की जिल्ह्यामध्ये फक्त 80 जागा आहेत आणि कितीही जागा वाढवल्या तरी, समजा आणखी 200 केल्या, 400 केल्या, 500 केल्या, काही विद्यार्थी तर लागणारच नाहीत. त्यामुळे आपला विद्यार्थी हुशार नाही असं नाही, आपला विद्यार्थी पण हुशारच आहे. आपला विद्यार्थी पण चांगल्या पद्धतीनं त्याने अभ्यास केलेला आहे, खूप चांगल्या पद्धतीनं फेस केलेला आहे. हे सर्व गृहीत धरता खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यांचं कौतुक करा. परीक्षेला सामोरं गेलेत, त्यांच्या जीवनातील ही पहिलीच परीक्षा आहे. लवकरच स्कॉलरशिपचा पेपर होणार आहे, तर स्कॉलरशिपसाठी पुन्हा एकदा जोमानं अभ्यास करा. आता ज्या चुका झालेल्या आहेत त्या स्कॉलरशिपमध्ये होऊ देऊ नका. सर्वांना पुन्हा एकदा नवोदय प्रवेश परीक्षा दिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा आणि येणाऱ्या स्कॉलरशिपसाठी तयारी करण्यासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.